बंजारा समाजाच्या पार्टीच्या वतीने कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं? मीटिंगमध्ये काय काय ठरलं असं?
आम्ही दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक अखिल भारतीय बंजारा जनजागृती मेळावा प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही तिथे घेत आहोत, पोहरादेवी येथे, पोहरागड येथे. आणि त्या निमित्तानं आज ही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आम्ही आयोजित केली होती. या बैठकीमध्ये असं ठरलं की हा कार्यक्रम अखिल भारतीय लेवलचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला पूर्ण भारतामधनं बंजारा समाज येणार आहे. आणि त्या निमित्ताने आज आमच्या काही वेगवेगळ्या समित्या नेमणे, आम्ही कार्यक्रम पत्रिका त्याच्याबद्दल काही नियोजन, कार्यक्रमाचं नियोजन, या सगळ्या गोष्टींचं आम्ही हे केलेलं आहे. या कार्यक्रमाला सर्व आमच्या बंजारा समाजातील संत महंत उपस्थित राहणार आहेत, प्रमुख नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि बंजारा ब्रिगेड महाराष्ट्राच्या लेवलने वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुमच्या माध्यमातून मी तमाम बंजारा समाजाला, भारतातल्या महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला मी आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त संख्येनं, लाखोंच्या संख्येनं आपण या अखिल भारतीय बंजारा जनजागृती मेळाव्याला उपस्थित राहावं असं आवाहन मी तुमच्या माध्यमातून करतो.
पोहरादेवी बंजारा भवनमध्ये जवळपास किती पब्लिक येण्याची शक्यता आहे?
बंजारा मेळाव्याला जवळजवळ तसे तर पोहरादेवीला ब बऱ्याच प्रमाणात पब्लिक येणार आहे, परंतु आमची अपेक्षा आहे की लाख ते दोन लाख लोक त्या प्रोग्रामला उपस्थित राहतील अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म. कोणते कोणते कार्यक्रम अ, तिथे घेत घेण्यात आले?
अनेक कार्यक्रम आहेत तिथे, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, आमच्या बंजारा समाजाच्या काही भजनाचा कार्यक्रम आहे, सांस्कृतिकमध्ये सर्वच कार्यक्रम आहेत.
हां. हम्म.
कोणताही ते राजकीय स्टेज नाही आहे तिथं, फक्त एक जनजागृती जी आहे, कारण बंजारा हा भटकाविमुक्त समाज आहे आणि अनेक वर्षापासून पोहरागड जे आमचं श्रद्धास्थान आहे सगळ्या भारताचं, त्या श्रद्धास्थानावर फक्त लोक दर्शन घेऊन परत जात होते. आणि आम्ही एक यापासून ठरवलं की बा कुठंतरी समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे, कारण अनेक गोष्टी आमच्या समाजामध्ये चुकीच्या घडत आहेत. जसं की तुम्ही व्यसन पाहतात, व्यसनाधीन होत आहेत लोक. बराच बंजारा समाज हा ऊसतोड कामगार म्हणून काम करतो, तिथेही कुठंतरी त्यांचं विचाराचं परिवर्तन होणं गरजेचं आहे. आमचा बंजारा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा अजून तो पेंडिंग आहे. बंजारा समाजाला अजून मूलभूत सुविधांपासून इथल्या शासन प्रशासनानं वंचित ठेवलेलं आहे. असे अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नावर परत आमचा जो राजपूत भामटा जे प्रकरण आहे, अनेक बाहेरच्या लोकांचं अतिक्रमण आमच्या व्हीजेएनटी कॅटेगरीवर होत आहे, ते कुठेतरी थांबावं, अशा अनेक गोष्टी घेऊन आम्ही तिथं जनजागृती करणार आहोत आणि त्या माध्यमातून एक बंजारा समाजाला एक चांगला मॅसेज जाईल, त्यामधनं काहीतरी तिथं येणारा समाज काहीतरी विचार घेऊन तिथनं बाहेर जाईल अशी अपेक्षा आमची आहे. त्यानिमित्त
राजकारणामध्ये सध्या औरंगजेबाचं प्रकरण चालू आहे, तर याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही, त्याबाबत आम्ही काहीच नाही सांगणार. आम्ही सध्याच्या घडीला जे आहे ते आमचा सगळा फोकस पोहरागडीतील अखिल भारतीय बंजारा जनजागृती मेळाव्यावर आहे.
हां. हां. हां.
त्याबद्दल मी आपल्याशी काय बोलू इच्छितो.
हं, ठीक.
धन्यवाद.
आपलं नाव सर?
मी रविकांत राठोड, बंजारा ब्रिगेडचा राष्ट्रीय अध्यक्ष.
विनोद भाऊ चव्हाण आपण लोक वाळूज महानगर संघटक नियुक्ती करण्याचा शेठ काळीराव नवीन पत्र बांधले.
मनीषाताई, मनीषाताई.
हा.
आम्ही आहोत सेवेला. विकास आम्ही.
हे गाव फोटो काढायचे.
आकाश एवढी.
चलो, अभिनंदन भाऊ, बढ़िया. आजच्या पद्धतीने आम्ही.